नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक चोवीस सप्टेंबर, तर जाणून घेऊ उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आपला काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे, तर काही भागामध्ये जे आपला अतिवृष्टीसारखा पाऊससुद्धा आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकतो. तर जाणून घेऊया कोणत्या आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तेवीस सप्टेंबर आणि आज आपण जसं सांगितलं होतं की राज्यामध्ये आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडला आहे आणि आज रात्रीसुद्धा आपल्याला काही भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे आज रात्रीच्याला फक्त काही भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान जळगाव, परोडा, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर तसेच पैठण, जे आहे पाथर्डी, भगूर, घोडेगाव, कडा, गेवराई, बीड, माजलगाव आणि तसेच जे आहे जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, करमाळा आणि बार्शी, धाराशिव, तुळजापूर आणि जे आहे पंढरपूर आणि सोलापूर आणि अक्कलकोट या भागामध्येच आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि इतर भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील आणि या भागामध्ये आपल्याला फक्त आज जे आहे आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, माजलगाव, परभणीचा काही भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता जे आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळू शकते आणि विदर्भातील जे आहे यवतमाळ आणि वर्धा या भागामध्ये पाऊस राहील आज रात्री दरम्यान आणि इतर भागामधील जे आपलं हवामान जे आहे आज रात्रीच्या दरम्यान हवामान आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीनंतर ते पहाटेच्या दरम्यान आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपासून ते पहाटे सकाळ सकाळपर्यंत आपल्याला जे आहे हिंगोली, जिंतूर, परभणी, माजलगाव, केज तसेच जे आहे परळी, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर आणि पंढरपूर आणि सोलापूर या भागामध्येच आपल्याला जे आहे आज रात्रीचे आज मध्यरात्रीनंतर ते पहाटेच्या दरम्यान आपलं जे आहे या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच कोकण भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता या ठिकाणी आप आपल्याला आज मध्यरात्रीपासून ते सकाळी सकाळपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, उद्या जे आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान उद्या सकाळपासूनच जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या सकाळपासून आपल्याला जे आहे बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव, लातूर तसेच जे आहे परळी, केज, पेठ, बार्शी, तुळजापूर, उदगीर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लोणार, अकोला, अहमदनगर, पुणे, मुंबई आणि प पालघर, सातारा आणि रत्नागिरी या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळपासूनच जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यानंतर आज त्यानंतर जे आहे सकाळ सकाळच्या नंतर फक्त सकाळी सकाळी पाऊस राहील सात ते आठ नऊ वाजेपर्यंत आणि दहाच्या नंतर राज्यामधील पुन्हा एकदा हवामान आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण राहील. दहा वाजल्यापासून ते जवळजवळ दुपारी एक दोन दोन वाजेपर्यंत आपल्याला राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि फक्त जे आहे सकाळच्या दरम्यान थोडाफार काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल, ते बी सकाळी नऊ वाजेपर्यंत आणि दहा वाजल्यापासून ते जवळजवळ दोन वाजेपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहील. काही भागामध्ये हवामान कोल्ड राहील आणि दोन वाजल्यापासून पुन्हा एकदा आपल्याला पावसाच्या या ठिकाणी सुरुवात होईल. आणि आपल्याला जे आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्याच्या दरम्यान जे आपल्याला अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे दापोली आणि जो भाग आहे राजापूर आणि चिपळूण आणि सावंतवाडी हा जो भाग आहे कोकणमधला जो या फक्त याच भागामध्ये आपल्याला जे अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि दुपारी दोन वाज तसेच दुपारी दोन वाजल्यापासून पावसाला सुरुवात होईल. दुपारी दोनच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. कोकण भागामधील जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल, काही भागामध्ये अतिवृष्टी होईल रत्नागिरी आणि सावंतवाडीमध्ये. आणि मराठवाड्यामध्ये आपला दुपारी दोनच्या दरम्यान मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल उद्या दुपारच्या दरम्यान. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे आपलं उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपला दुप उद्याच्याला जे आहे तीनच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तीन वाजल्यापासून आपल्याला जे आहे या ठिकाणी उद्याच्याला सुद्धा आपलं जे आहे सायंकाळ म्हणजे तीन वाजल्यापासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तर आता उद्याच्या दुपा दुपार सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, जा जामखेड, दौंड, करमाळा, जेजुरी, पुणे या भागामध्ये तसेच जे आहे लोणार, पुशे, बांगडा, अकोला, अमरावती, विदर्भ विदर्भातील चंद्रपूर, जळगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत म्हणजे सोलापूर तसेच सांगली, सातारा आणि पंढरपूर, सोलापूर आपलं तुळजापूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, विटा, कराड, सातारा हा ज्या या भागामध्ये जे आपल्याला जोरदार म्हणजे अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर इतर जिल्ह्यापेक्षा सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला उद्याच्याला जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे बार्शी, तुळजापूर, पेठ तसेच लातूर, केज, परळी, बीड आणि माजलगाव, उदगीर, देगलूर आणि सोलापूर, पंढरपूर आणि या जो भाग आहे उद्याच्याला जे आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान जो प उद्या रात्रीच्या दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे उद्या तीनच्या आणि चारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. आणि सोलापूरचा जो भाग आहे उत्तर महाराष्ट्रातील तसेच जे आहे लातूर जो मराठवाड्यातील काही भाग म्हणजे बीड, लातूर आणि सोला, धाराशिव, तुळजापूर, पंढरपूर, अकलूज आणि सातारा हा जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या जे आहे सगळ्यात जास्त पाऊस राहील. उद्या दुपारपासून म्हणजे सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे विजांच्या कडकडसह म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्याला पाहायला मिळू शकतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान तसेच रात्रीच्या दरम्यान पाऊस राहील. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जे उद्या अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे तो न रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि सावंत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राहील आणि अतिवृष्टी शक्यता आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, आणि जे आहे आपल्याला उद्याच्याला जे आहे रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये पाऊस राहील. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये चारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तीन आणि चारच्या दरम्यान जवळजवळ रात्री नऊ वाजेपर्यंत पाऊस राहील सोलापूर भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये. आणि आता जे आहे आपण विदर्भ वाईचा या ठिकाणी अंदाज सांगू तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आपल्याला सकाळच्या दरम्यान आता उद्या सकाळी जे पाऊस पडणार आहे उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला सकाळी सातच्या दरम्यान जो पाऊस पडणार उद्याच्याला फक्त सात नऊ वाजेपर्यंत पाऊस राहील. सात आणि नऊ वाजेपर्यंत उद्या सकाळी सकाळीच पाऊस राहील आणि नऊ वाजता पाऊस उघडेल. त्यानंतर दहा वाज दहा वाजल्यापासून ते दुपारी दोनच्या दरम्यान पुन्हा एकदा पाऊस सुरू होईल. दुपारी दोनच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. कोकण भागामध्ये पाऊस जास्त राहील उद्या दुपारच्या दरम्यान. आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आणि विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये उद्या दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर कमी राहील, म्हणजे हलका तरी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान आपला पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहे सोलापूर जिल्हा, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. सगळ्यात जास्त पाऊस उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये राहील. सोलापूर आणि कोकण भागामध्ये उद्याच्याला सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. सायंकाळपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत पाऊस राहील. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल उद्या रात्रीच्या दरम्यान. बीड जिल्ह्यापासून ते लातूर जिल्हा हा जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि नगर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे मुसळधार पाऊस पडेल उद्याच्याला. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पडेल.
म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो दुपारच्या दरम्यान पाऊस राहील. दुप रात्रीच्याला जी रात्रीच्याला जे आहे उद्याच्याला आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. उद्या रात्रीच्याला जे आपल्याला फक्त पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पाऊस राहील आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये म्हणजे जो बीडचा भाग आहे लातूर, बीड आणि अहमदनगर या भागामध्ये पाऊस राहील उद्या रात्रीच्या दरम्यान आणि इतर भागामध्ये काय पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तर आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगितलेला आहे आणि आज रात्रीसुद्धा कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि आज मध्यरात्रीनंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे ते सुद्धा आपण आता व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सकाळच्या दरम्यान पाऊस राहील आणि त्यानंतर हा उद्या सकाळी फक्त नऊ वाजेपर्यंत पाऊस राहील आणि नऊच्या नंतर पावसाचा जे आहे पाऊस उघडेल. हा नऊच्या नंतर पावसाची हवामान कोल्ड म्हणजे फक्त ढगाळ वातावरण राहील. नऊच्या नंतर पाऊस पावसाची शक्यता काय पाहायला मिळणार नाही. नऊ वाजल्यापासून ते दोन वाजेपर्यंत, दोनच्या नंतर पुन्हा एकदा पाऊस सुरू होईल, तर जवळजवळ रात्रीपर्यंत पाऊस राहील. आणि उद्याच्याला जे आहे रात उद्याच्याला सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान सगळ्यात जास्त पाऊस सोलापूर पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि कोकण भागामध्ये काय रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्याच्याला दरम्यान आपल्याला जे अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.